खरं सांगायचं तर मी चहाप्रेमी अजिबातच नाही आहे, पण कधीतरी अगदी 6 महिन्यातून मी चहा घेते. ते फक्त बिस्किट असेल किंवा खारी असेल तर अशा वेळेस फक्त मी चहा घेते, नाहीतर मी चहा अजिबात पित नाही. पण मस्त पावसाचे दिवस आहेत तर चहा झालाच पाहिजे, पण त्यासोबत खारी पाहिजे ना. इथे मी राहते तिथे मला खारी इझिली मिळत नाही, त्यामुळे आज मी घरीच खारी बनवायचं ठरवलं. मस्त खुसखुशीत अशी होते. त्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतला आहे, कुठल्याही एका वाटीने तुम्ही घेऊ शकता. चवीपुरतं मीठ आणि पाव चमचा ओवा घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साधं तेल घालायचं आहे, नॉर्मल जे तेल असतं तेच, गरम वगैरे केलं नाही आहे. 3 जे पोह्याचे चमचे असतात ते 3 चमचे तेल मी यामध्ये घातलं. सगळं चांगलं या पिठाला चोळून घेतलं आहे. मार्केटमध्ये जशी खारी मिळते अगदी सेम तशी बनवून तयार होते, सहज बनवता येते, अजिबात अवघड नाही आहे. तेल या पिठाला व्यवस्थित लागल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालायचं यामध्ये आणि हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जास्ती सैलसर बनवायचं नाही आहे. नॉर्मल आपण नेहमीची जशी कणिक मळतो चपातीसाठी त्या पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणिक मळताना आपल्याला जेवढं पाणी लागतं त्याच्या तुलनेत मैद्याचं पीठ मळताना थोडंसं कमी पाणी लागतं, त्यामुळे एकदम पाणी घातलं तर पीठ सैलसर होईल, त्यामुळे जपून थोडं थोडं पाणी घालत हे मळत मळत मग बघायचं आहे पाणी कितपत लागेल. इथे हा पिठाचा गोळा तयार झाला आहे, पण हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. त्यासाठी बाऊलमध्ये नीट मळता येणार नाही म्हणून मी इथे याच्यावरती हे मळून घेते आहे, किंवा परातीमध्ये पण तुम्ही हे मळून घेऊ शकता. अगदी छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. खारी छान खुसखुशीत आणि लेअरवाली होण्यासाठी या पिठाला चांगलं मळून घेणं गरजेचं आहे. हा मळलेला गोळा आता झाकून आपल्याला 10 ते 15 मिनिटे बाजूला ठेवते मी, थोडा वेळ भिजायला पाहिजे त्यासाठी. 15 मिनिटांनंतर हे मी पीठ घेतलेलं आहे, थोडंसं एकसारखं असं करून घेते. छान मऊ असं पीठ मी मळून घेतलं आहे, इथे पाहू शकताय तुम्ही. आता या गोळ्याचे आपल्याला पहिल्यांदा मी इथे 4 भाग करून घेते आणि अजून याचे मी मधून भाग करणार आहे. टोटल 8 भाग याचे आपल्याला करायचे आहेत. इथे पाहताय तुम्ही आतल्या या पिठाला छान अशी जाळी पडली आहे आणि मस्त हलकं पीठ झालं आहे. अशा पद्धतीने याचे अजून डबल मी भाग करून घेते. असेच याचे 8 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या पातळ आणि छोट्या लात्या याच्या लाटता येतील किंवा चपात्या लाटता येतील. आता यातला एक गोळा घ्यायचा, खूप जास्त याला दाब द्यायचा नाही, अगदी हलक्या हाताने याचा गोल शेप बनवून घेतला आणि जे बाकीचे गोळे आहेत ते आहे असेच या बाऊलमध्ये झाकून ठेवले. आता हा जो आपण गोळा घेतलाय याला मैदा लावायचा आणि हे लाटून घ्यायचे. अगदी पातळ, जेवढी जमेल तेवढी पातळ याची लाती लाटून घ्यायची आहे. बऱ्याचदा चिकटतं आणि त्याला घडी पडते, त्यामुळे लागेल तसं आपल्याला थोडं थोडं मैदा याला लावायचा आणि जेवढी जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे.
ही लाटलेली चपाती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आणि त्याच्यावरती थोडासा मैदा टाकायचा, कारण यावरती आपण अजून एक चपाती टाकणार आहे, ती एकमेकाला चिकटू नये त्यासाठी याच्यावरती मी पीठ टाकलेलं आहे. अशा इथे मी 4 लात्या लाटून घेतल्या सुरुवातीला, बाकीच्या नंतर लाटणार आहे. इथे मी तूप घेतलंय, तर हे तूप घट्ट होतं, थोडंसं गरम केलं आणि नंतर ते नॉर्मल केलं. आत्ता गरम नाही आहे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. तर साधा जो आपला नेहमीचा चमचा असतो ते 6 चमचे तूप मी इथे एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला त्याच चमच्यानी 3 चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करत असताना तुम्हाला हे थोडंसं सुरुवातीला सैलसर वाटू शकतं, पण जसजसा वेळ जाईल तसतसं हे अजून घट्ट होतं. सगळं छान मिक्स करून घेतलं, यातल्या गुठळ्या निघून गेल्या. ज्या आपण लात्या लाटून घेतल्यात म्हणजे या चपात्या लाटून घेतल्यात त्या काढून घ्यायच्यात. सुरुवातीला मी एक घेतली आहे, थोडीशी प्लेन करून घ्यायची, जास्ती पातळ आहे त्यामुळे ती टाकताना थोडीशी त्याची घडी पडू शकते. आता याच्यावरती आपण बनवलेला साटा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच तूप आणि कॉर्नफ्लॉवर जे आपण मिक्स करून घेतलं त्याला साटा म्हणतात. तर हा साटा अगदी पातळ लेअरचा लावून घेतला, याच्यावरती परत थोडासा मैदा टाकला, हा थोडा पसरवून घेतला आणि याच्यावरती अजून एक परत मी इथे ही चपाती घालून घेते. परत याच्यावरती आपल्याला हा साटा लावून घ्यायचा आहे. आत्ता थोडा अजून सैलसर आहे साटा, अजून थोडासा घट्ट होतो नंतर, तो हाताने लावावा लागतो, चमच्याने लावता येत नाही. परत थोडंसं परत वरून मैदा घातलेला आहे. परत याच्यावरती तिसरी चपाती घातली, परत थोडासा साटा लावून घ्यायचा, पसरवून घ्यायचा. सेम प्रोसेस, परत मैदा घालायचा आणि याच्यावरती अजून एक शेवटची चपाती मी याच्यावरती घालून घेते. अजून एकदा शेवटी याच्यावरती साटा आणि मैदा टाकून घ्यायचा. आता इथे पाहताय तुम्ही हाताने मला लावावा लागतोय साटा, थोडासा घट्ट झालाय तो. सगळीकडे छान असं पसरवून घ्यायचं, परत मैदा टाकायचा आणि आता याचा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. एक फोल्ड केल्यानंतर परत यावरती मी साटा आणि थोडासा मैदा लावून घेते. ही एक घडी बनवल्यानंतर बाकीचे जे 4 गोळे आहेत ते मी लाटणार आहे. आधी फक्त 4 लाटून घेतले आणि अशा पद्धतीने हा फोल्ड बनवून घेतला. आता ही बनवलेली जी घडी आहे ती एका बाउलमध्ये ठेवून त्याच्यावरती झाकण ठेवून फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे दुसरी घडी बनवेपर्यंत. आणि याच पद्धतीने दुसरी घडी पण मी इथे अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. ही मी इथे दोन्ही बनवून घेतल्यात. आता हे झाकून आपल्याला 10 ते 15 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये आता आपण जो साटा लावलेला आहे तो छान असा सेट होतो. हे आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त दाब देऊन याला लाटायचं नाही, फक्त पुढे मागे करायचं आहे आणि याचा चौकोन शेप ठेवायचा आहे, म्हणजे खारी कट करायला देखील बरं पडतं. जास्ती दाब देऊन लाटलं तर खारीच्या ज्या लेयर्स आहेत ते छान मोकळ्या होत नाहीत, त्यामुळे अगदी हलक्या हातांनी हे लाटून घ्यायचं आहे आणि चौकोनी शेपमध्येच हे लाटून घेते मी.
हे लाटून झालं आहे. इथे पाहताय तुम्ही, अगदी पातळ नाही लाटलेलं, थोडंसं जाड असंच ठेवलं आहे. आता हे कापून घेते. खारीचा जसा आकार असतो त्या पद्धतीने कापून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या साईजमध्ये कापून घेतलं तरी चालेल. हे असं चौकोनी लाटल्यामुळे कापायला बरं जातं. एक मी तुम्हाला दाखवते, म्हणजे याची जाडी कितपत आहे ते तुमच्या लक्षात येईल. अगदी छान अशी खारीच्या शेपमध्ये हे तयार झालंय. इथे मी तेल गरम करून घेतलंय, पण तेल अगदी जास्त गरम करायचं नाही, मीडियम गरम असलं पाहिजे. यामध्ये एक पिठाचा गोळा छोटासा टाकून बघते मी. हे पीठ टाकल्यानंतर अगदी पटकन वरती येत नाही, याला हलकेशे बुडबुड येत आहेत, म्हणजे हे तेल अगदी व्यवस्थित गरम आहे, खूप जास्त गरम झालेलं नाही आहे. गॅस मीडियम हीटवरती ठेवायचा. यामध्ये आता बनवलेली खारी सोडून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये चमचा घालायचा नाही आणि गॅस अगदी लो हीटवरती असेल तर याच्या ज्या लेयर्स आहेत त्या पूर्ण तेलामध्ये सुटतात आणि गॅस मोठा असेल तर वरून तळल्या जातात, पण आतून कच्च्या राहून थंड झाल्यानंतर या खारी नरम पडतात. त्यामुळे मीडियम हीटवरती हे आपल्याला छान असं तळून काढायचं आहे. लगेचच यामध्ये चमचा घातला तर याचे जे लेयर्स आहेत त्या नाजूक असतात, त्यामुळे त्या लगेचच तेलामध्ये सुटतात. त्यामुळे हलकासा याचा रंग बदलला की मग आपल्याला चमच्यानी दोन्ही बाजूनी छान खरपूस क्रिस्पी आणि याचा रंग मस्त गोल्डन येईपर्यंत हे आपल्याला तळून काढायचं आहे. तेलाचा जर ताव वाढला असेल तर गॅस थोडासा हे तळत आल्यानंतर कमी केला तरी चालेल. एक बॅच मी तळून घेतली आहे, आता हे दुसरे पण मी तळून घेतलेले आहेत. मस्त अशी खारी तयार झाली आहे. बाहेर विकत मिळते अगदी सेम तशी बनवून तयार होते. अप्रतिम लागते चवीला. ही तुम्ही अशीच खाऊ शकता, जरी चहासोबत नाही खाल्ली तरी अशी पण खूप मस्त लागते. कशी वाटली ही तुम्हाला खारीची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर बनवून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.